अरे हॅलो ना पब्लिक, आज आज किचन आवरून घेतो, कारण आपल्या मातोश्री जरा बाहेर गेल्यात, तर मग आज घरातली जबाबदारी माझ्यावरच आहे. पहिली भांडी वगैरे घासून घेतली आणि ती वाळल्याच्या नंतर पहिली लावून घेतली मस्तपैकी. आपल्या सजून धजून काम करायला, पूर्ण साफसुथरं काम करायला मग आपल्याला खूप आवडतं. नंतर पहिलं वावरात गेलो. हे आपलं शेडचं काम पण होत आलं, पण वावरात पाहिल्यानंतर सगळे नजर फिरवल्यावर असं वाटलं की सगळंच खूप सुकलं. मग काय, पहिलं पाणी चालू करून दिलं आणि वर जाऊन पहिलं टाकीत पाहिलं की पूर्ण पाणी भरलेले आहे का नाही. मग पटपट जाऊन पहिले वरचे वाल वगैरे सगळे फिरून टाकीत पाणी सोडून दिलं आणि टाकीतलं पाणी खाली सोडून दिलं. थोडं कन्फ्युजन आहे पण ठीक आहे. मग बोर चालू करून बोरचं पाणी टाकीत सोडून दिलं आणि आत येऊन बोललो की आज आपल्याला मस्तपैकी डाळ भात बनवतो. हा मग आपलं राष्ट्रीय खाद्य आहे ते आणि मला तर खरंच डाळ खूप आवडते. मी आपली मिक्स डाळ बनवतो. तर मी पूर्ण प्रोसेस तुम्हाला यामध्ये दाखवतो. पहिला आपला कांदा बिंदा, हा मग कांदा पण टाकायचा भाई, आपण कांदा बागायतदार. कांदा बिंदा मस्त कापून वगैरे घेतला, त्याचे मस्त छोटे छोटे पीस करून घेतले. त्यानंतर टोमॅटो बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि ते पहिले टाकले. त्यात लसूण वगैरे हे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये फार मसाला करून घेतला त्याचा फार बारीक करून. मग तेल संपलं होतं, मग तूप टाकलं. हा मग आपल्या भाकरीला तेल लावायला नसले तरी चालेल, पण तूप मात्र लावायला पाहिजे. मग ते पेस्ट केली होती ती त्याच्यात टाकली आणि डाळ वगैरे धुवून घेऊन तिचं पाणी वगैरे टाकून देऊन मग ती डाळ पूर्ण हे करून ती पूर्ण आपल्याला बारीक करायची होती. आता ही बी जी रेसिपी आहे ती मी कुठं पाहिली असं विचारू नका. ही रेसिपी मी स्वतः, मेड बाय मी स्वतः. आणि मग ती टाकून दिली आणि पाणी वगैरे टाकून मस्तपैकी शिजवत ठेवली. आपली डाळ मग उकळी वगैरे आल्यावर तिला परत एकदा हलवून वगैरे घेतलं मस्तपैकी. आपल्याला घट्ट डाळ खूप आवडते. मग त्यानंतर भात घेतला. भात वगैरे निवडून वगैरे घेतला. त्याच्यामध्ये थोडे थोडे दगड वगैरे होते छोटे असे, तर ते काढून फेकून दिले. मग त्यानंतर तेही धुवून वगैरे घेतले, पाणी वगैरे टाकून मग भात लावणार होतो. डाळ भात म्हणलं का डाळ भात सोपा पण आहे. मला कुकरमध्ये लावायला सध्या नको वाटतं, त्याच्यामुळे मी डायरेक्ट गॅसवरच ठेवतो. एकदम टेस्टी झाला होता. त्यानंतर आपलं शेडचं सामान येणार होतं, जाळी वगैरे पत्रे वगैरे येणार होते आज. आणि ते येतपर्यंत खूप रात्र झाली होती. पण गावातली मंडळी आपल्या सोबत होतीच, त्याच्यामुळं आपलं काम पटपट होत होतं. हे वरती जाणारे जे ढग होते ना, हे तुम्हाला सांगून जाय की खूप वेळ लागलाय सामान खाली वगैरे घ्यायला वगैरे, पण ठीक आहे. काम बोललं की एकदाच होऊन जातं, त्याच्यामुळे ती मेहनत दिसते. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला हेच सांगायचं आहे की आपण फक्त काम करत नाही, जे आपण मनात जी इच्छा ठेवली होती ना, ती इच्छा ज्यावेळेस स्वतःहून युनिव्हर्सकडूनच पुरी होत असेल ना, त्यावेळेस मात्र भारी वाटतं. जवळपास 80 एक पत्रे आणले होते सिमेंटचे, तर ते एक एक करून खाली घेत होते. त्यानंतर हे आपले जाळी वगैरे आणली होती, ते काम उद्या होणार होतं, पण थोडंफार यांना गेली होती चीर, कारण की रस्ता आपला एवढा काही खास नाही. बाकीचे व्हिडिओ उद्या.